नमस्कार मंडळी, राम राम. Welcome back to my new vlog. तर आज छान मस्त असं मी हॉट चॉकलेट बनवलं होतं. हॉट चॉकलेट आणि ओरिओ बिस्किटपासून सकाळची सुरुवात झाली. ठीक आहे, तर टायटल थंबनेलवरून तुम्हाला समजलं असेल की आज मी कोणत्या विषयावरती चर्चा करणार आहे. आणि फक्त चर्चाच नाही करणार, ही सत्य परिस्थिती आहे. प्रत्येक घर, हर घर की कहाणी आहे. तुम्ही कुठेही जा, काही कुठेही जा, काहीही करा, प्रत्येकांच्या तोंडून तुम्हाला हेच ऐकायला मिळेल. आणि मला नाही माहिती हे अजूनही कधी संपणार आहे. ह्याची सुरुवात तर फार आधीपासून झाली होती, पण संपणार कधी नाही माहिती. ठीक आहे, तर मला हेच बोलायचं आहे की मी खूप सगळ्यांकडून ऐकले की अगं धनू, आम्ही करतो ते चु म्हणजे नाटक वा वाटतं, म्हणजे सुना करतात ते नाटक वाटतं आणि मुलींचं असेल तर लिटरली म्हणजे ते खरं खरं वाटतं. अगदी काहीही असू दे, मुल जर स्वतःच्या पोटच्या मुलीच्या पोटामध्ये जरी दुखायला लागलं तरी त्याचा किती बाऊ केला जातो. आणि सुनांची पोटं फाडून त्याला टाकी जरी घातली तरी सासवांना असं वाटतं की नाही, नाटकच करते सून, ना नाटकच करते. आणि इथे सत्य परिस्थिती हीच आहे की बाईच बाईची दुश्मन आहे. म्हणजे तुम्ही विचार करा ना, अगदी सासूचं सूनसुद्धा सांगते सगळ्या गावभर, सुनांचं सासवा तर सांगतातच. काही काही सुनांना आवडत नाही, ज्या माझ्यासारख्या असतात की घरच्या गोष्टी बाहेर सांगायच्या. पण रियालिटी हीच आहे की तुम्ही कुठेही जा, मला खूप ऐकायला मिळतं. आता मला तरी म्हणजे फार काही माझी फॅमिली मोठी नाही आहे, त्यामुळे खूप कमी त्रास होतो या सगळ्याचा. पण ज्यांची फॅमिली मोठी आहे ना, हे प्रत्येक ठिकाणी घडतं. आणि काही काही ठिकाणी मी तरी असं पाहिलेलं आहे, म्हणजे माझ्या जवळच्याच माणसांचं मी असं पाहिलेलं आहे की घरच्या मुलींनी काहीही केलं तरी चालतं. म्हणजे त्यांनी कोणतेही ड्रेस घातले, कुठेही त्या फिरायला गेल्या, काही प्रॉब्लेम नसतो. पण सुनांच्या डोक्यावरून पदर खाली पडता कामा नये. जरी मोठी कोणी बोलत असतील तर मान खाली घालून सगळं ऐकून घ्यायचं. बाहेर कुठेही जाताना हजार वेळेला त्यांची परमिशन घ्यायची. आणि घरच्या मुलींनी मात्र नसतो.
काहीही केलं तरीही त्यांना प्रॉब्लेम
आणि मी खूप जे माझे जवळचे आहेत, रिलेटिव्स असतील किंवा माझ्या ज्या कझन्स वगैरे आहेत, त्यांच्या बाबतीत ह्या सगळ्या गोष्टी रोजच घडत असतात. पण हे कुठेतरी बदललं पाहिजे. प्रत्येकाला जगण्याचा अधिकार आहे, प्रत्येकाला मतं मांडण्याचा अधिकार आहे, प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे. देश एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वतंत्र झाला, पण काही स्त्रियांना कोणत्याच गोष्टीत बोलण्याचा अधिकार नाही आहे. ठीक आहे, आता जरी काही बोलत असतील ना तरी त्यांना उद्धट आणि मोठ्यांचा आदर नाही करत आहे, किती बोलते, किती फटकळ आहे, किती तोंड आलंय हिला, या सगळ्या गोष्टी ऐकाव्या लागतात.
म्हणजे अ, मला तरी ऐकाव्या लागतातच, त्यात काही वाद नाही आहे. आणि याला म्हणजे सगळ्याच ज्या बायका आहेत ना त्या बळी पडतात. आणि कसं आहे माहिती आहे का, आपण कुठेतरी अ, अ, आपलंसुद्धा चुकतं. अ, काही गोष्टी ठामपणे मांडायला ना आपण खूप विचार करतो की बाबा घरचे मोठे आहेत, त्यांना कसं बोलायचं वगैरे. बोललं पाहिजे, तुमचे विचार मांडणं जास्त गरजेचं आहे. त्याशिवाय अ, तुम्ही काय आहात, म्हणजे तुम्ही तु तुमची मतं जी आहेत ती पोचली पाहिजेत समोरच्यापर्यंत. ॲटलीस्ट समोरच्याच्या कानावरती पडली पाहिजेत. आपण नवऱ्याला सांगून सांगून किती सांगणार आहोत? तो सुद्धा बिचारा किती ऐकून घेणार आहे? आणि त्यालासुद्धा अवघड होतच ना की बाबा बायकोची बाजू घ्यायची की घरच्यांची बाजू घ्यायची, काय करायचं, या सगळ्या गोष्टी आहेतच. द्विधा मनावस्था होते त्या बिचाऱ्याची. त्यापेक्षा जी आपली स्वतःची मतं आहेत, न घाबरतापणे, मनामध्ये कोणतीही भीती न घा बाळगता तुम्ही स्पष्टपणे मांडणं गरजेचं आहे. किती दिवस तुमची जी भीती आहे त्या भीतीला तुम्ही कवटाळून बसणार आहात? कधीतरी यातून बाहेर पडणं खूप गरजेचं आहे. आणि एक लक्षात ठेवा, जितकं तुम्ही एकटे राहाल तितकं तुम्ही सुखी राहाल, आनंदी राहाल. तुम्हाला कोणाचाही त्रास नाही होणार. कोणी बोललं काही वाईट नाही वाटणार, कोणी नाही बोलवलं, कोणी नाही मान दिला तरी तुम्हाला काहीही वाईट वाटणार नाही अजिबात. कारण अ, जितकं तुम्ही एकटे राहाल ना, अ, तुम्हाला जास्तीत जास्त वेळ मिळेल तुमच्या स्वतःमध्ये आत्मसात अ, करण्यासाठी, अ, तुमचं जे मनोबल आहे ते वाढवण्यासाठी, पॉझिटिव्हिटी थिंकिंग जे आहे ते करणंसुद्धा जास्त गरजेचं आहे. तुम्ही जितकं माणसांमध्ये राहाल ना, खूप असं गोंधळ आणि गडबड आणि खूप विचारांचं वादळ ती माणसं तुमच्या डोक्यामध्ये शिर अ, घालतात लिटरली. हे असंच का आहे? मग हे असंच का नाही होत आहे? हेच का? तसंच का? मग हे असंच झालं पाहिजे होतं. तू काहीतरी रिॲक्ट करणं गरजेचं होतं. म्हणजे ते ना पूर्ण असं अ, हेलावून ठेवतात अगदी, म्हणजे पूर्ण आपल्याला अ, तळागाळातून हलवून ठेवतात. त्यापेक्षा अशा माणसांपासून सावध राहा. एकटे राहायला शिका. जितकं एकटे राहाल ना तितकं खूप जास्त म्हणजे फायद्याचं आहे. हा माझा पर्सनल अनुभव आहे. आणि अ, सगळ्यांसोबत काय फॉर्मॅलिटीज करायची असते. कोणीही मनापासून कोणतीही गोष्ट नाही करत. आणि जर खरंच करत असेल तर मग अ, त्या माणसासारखं मूर्ख कोणीही नाही. कारण आपण जितकं मनापासून करेल ना आपल्याला तितकाच मानसिक त्रास होतो. कारण कुठेतरी आपण अ, मनाच्या कोपऱ्यामध्ये एक अपेक्षा ठेवलेली असते की बाबा एक्स वाय झेड व्यक्तीला आपण इतक्या साऱ्या गोष्टी केल्या. आता ज्या वेळेला त्या लोकांनीसुद्धा आपल्याला तितकंच केलं पाहिजे. हे खूप म्हणजे खूप जास्त चुकीचं आहे. अपेक्षा ठेवणं तर बंद करा. कोणाकडूनच नाही, घरचे असू देत, बाहेरच्यांच्या तर विषय कटच करा. त्यांच्याकडून अपेक्षा ठेवल्या तर इतका मोठा अपेक्षाभंग होईल आणि काही म्हणजे खूप जास्त मानसिक त्रास होतो त्यातून. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण एकच लक्षात ठेवायचं आहे, आपण एकटे आहोत, एकटेच जाणार आहे आणि जे काही करायचं आहे ते एकट्याला करायचं आहे. कोणीही येणार नाही आहे. सगळे फक्त बोलण्यापुरते असतात की काही होऊ दे, आम्ही आहोत वगैरे. कोणी कोणी कोणाचं नसतं. कोणाच्याही उपयोगी कोणीही पडत नाही. आपण या भ्रमात असतो की हा माझा आहे, ही माझी आहे, ज्यावेळेला मला प्रॉब्लेम्स येतील हे नक्की उभे राहतील. पण नाही, तीच लोकं आधी हात वर करतात आणि ज्यांच्याकडून अपेक्षा आपण ठेवत नाही ती लोकं मात्र आपल्याला निस्वार्थीपणाने मदत करायला येतात. लक्षात एकच ठेवा, जे स्वतःचं आहे स्वतःला निस्तरायचं आहे. कोणाकडूनही कोणत्याही गोष्टीची अपेक्षा नाही ठेवायची. कारण ज्यावेळेला अपेक्षा भंग होतो त्यावेळेला इतका जास्त मानसिक त्रास होतो की आपण म्हणजे कुठेच त्या गोष्टीचं म्हणजे हे नाही करू शकत, मन मोकळेपणाने नाही सांगू शकत. कारण ती आपलीच माणसं असतात, आपणच त्यांच्यावरती आंधळेपणाने विश्वास ठेवलेला असतो. त्यामुळे घरचे असू देत, बाहेरचे असू देत, कोणावरती विश्वास ठेवू नका. आणि सून आणि मुलगीमधला जो काही फरक आहे किंवा ज्या काही गोष्टी आहेत ना, तो आपणच म्हणजे कुठेतरी थांबवलं पाहिजे. जो फरक आहे तो करणं थांबवलं पाहिजे. हे सगळं म्हणजे जितक्या लवकर मिटतं ना तितक्या लवकर योग्य आहे. प्रत्येक सासूने ही माझी सून नाही तर मुलगी आहे, ज्यावेळेला हे प्रत्येक सासू करेल त्याच वेळेला कुठेतरी जी घर आहेत ते फुटणार नाहीत आणि सगळेच सुखाने संसार करतील मे बी.